नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गायी चोरी प्रकरणी दोघा संशयितांना अटक.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील गायी चोरी प्रकरणी शहापूर पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली आहे. वैभव अनिल पुजारी वय वर्ष बावीस राहणार चंदूर, राजाराम आकाराम कांबळे वय वर्ष बत्तीस राहणार कोंडिग्रे अशी त्यांची नावे आहेत. यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायाधीशांनी दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. संदीप जयवंत पाटील वय वर्ष तेहतीस राहणार ichalkaranji यांनी चार महिन्यापूर्वी तारदाळमधून दोन गायी चोरीला गेल्याबाबत shahapur police ठाण्यात फिर्याद दिली होती. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल संतोष कांबळे करत आहेत.